पण शिवसेनेचा करेक्ट कार्यक्रम झाला. सुसाट पळणारा घोडा होता ते आता लंगडा झालाय, लंगडा. आणि मी एकदा एखाद्याच्या पाठीमागे लागल्यानंतर त्याला सोडत नाही. या जिल्हा परिषदेमध्ये शंभर टक्के आपण यश मिळवणारच ह्या उद्देशानं ठाम निर्धारानं आपण सर्वांनी इथून जायचं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये शिवसेना सत्तेवर येऊन देणार नाही. आपल्या जिल्हा परिषद गट संपूर्ण गट निवडून आणायची ताकद आपल्यामध्ये सगळ्यांची. कुठल्या पक्षाशी युती करायची, कुठल्या गटाशी युती करायची, दिघंचीतली जनता प्रेम करते का आमच्यावरती तर शंभर टक्के करते, पण जनतेशी कधीच प्रतारणा आम्ही केलेली नाही. कुठलाही वाद विवाद दिघंचीमध्ये होऊन दिला नाही. दिघंची दोन नंबर धंदे होऊन दिले नाहीत, चुकीच्या लोकांना पाठीशी घातलं नाही. गुन्हेगार तयार करायचं काम आज खऱ्या अर्थानं समोरची पार्टी करते. मागच्या जर चार पाच वर्षाचा इतिहास काढला तर गावातला आलेला निधी दिघंची शहरातला, बाकीचं बाहेरचं तर आहेत सगळीकडे, पण दिघंची शहरातला तो शंभर टक्के निधी हडप केला. त्यांना सुट्टी नाही. आता त्यांना ते पैसे तर भरावे लागतील, पण त्याच्या पुढचं जाऊन सांगतो की त्यांना तुरुंगवास बघावा लागेल. सगळ्याचा आभार मानतो, धन्यवाद. सर्वांनी उपस्थित राहिल्याबद्दल, वेळेत आल्याबद्दल धन्यवाद.